गुहा दाखवतो. तर आपण बघूया. मला खूप आज या ट्रेकला मजा आलेली आहे. आणि आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज इथे बघू शकता. ज्या टायमाला इथे वात लावत होते, बघू शकता पूर्णपणे छान मंदिर आहे. पूर्ण किल्ल्याला तोफ आपल्याला बघायला दिसते इकडे. इकडे एक पाण्याची टाकी आहे समोर, बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण जातोय किल्ले कोरीगडला, लोणावळ्यापासून 20 किलोमीटर तिथे असलेला. आता आम्ही जस्ट लोणावळा स्टेशनला उतरलो सकाळी 9 वाजता. आणि कोरीगडला जायचं कसं तुम्हाला दाखवतो. आता सध्या आम्ही बस ST डेपोला आहेत लोणावळा जवळ, आणि भांबर्डे गावात जाणारी बस ST आपल्याला पकडायची आहे, समोर लागलेली आहे. तर आपल्याला भांबर्डे या गावात जाणारी आपण ST पकडलेली आणि इथनं आपल्याला पेठ शहापूर या बस स्थानकावरती आपल्याला उतरायचं आहे. सध्या तर कोणी नाही बसमध्ये, तर खाली आहे. आपण पेठ शहापूर या गावात नंतर उतरू. तर मित्रांनो, आता आम्ही पेठ शहापूर या गावामध्ये उतरलोय आणि माझ्या पाठी तो बस स्टॉप आहे, तिथून आता पुढे यायचंय. आणि माझ्या डाव्या साईडला बघू शकता कोरीगड, समोरचा तो त्याचा तटबंदी दिसते, तर आपल्याला या साईडने यायचंय. आणि लेफ्ट साईडला दिसतात ते स्टॉल आहेत, त्या स्टॉलच्या पाठीमागनं गडावर जायला रस्ता आहे. तर आपण आता किल्ल्यावर चढायला सुरुवात चालू केली आहे. हा कच्चा रस्ता दिसतोय या स्टॉलच्या पाठनं, ह्या झाडांच्या पाठी किल्ला आहे, दिसणार नाही आता. तर आपण त्या पेठ शहापूरच्या गावाच्या इथनं आल्यावरती वरती लेफ्ट साईडला हा टावर लक्षात ठेवायचा मोठा, त्याच्या समोरच आपल्याला जायचं किल्ल्यावरती. ही मळकी पाय वाटे आणि लोणावळ्याच्या जंगल घाटामध्ये हा कोरीगड, पूर्णपणे हिरवगार वातावरण बघू शकता. पाऊस येण्याची शक्यता आहे वाटतं.
तर आता आपण कोरीगडच्या पायथ्याला आहेत. बघू शकता समोर कोरीगड आणि त्याची समोर बुरुज बघा आणि समोर ध्वज आणि आपल्याला या साईडने यायचं चालत. तर तुम्ही किल्ल्यावरती येत असताना तर हा दोन्ही साईडची झाडी आहेत आणि इकडे पण जायला रस्ता आहे हा डाव्या साईडला, पण डाव्या साईडला न जाता आपल्या उजव्या साईडला यायचं आहे. इथे ॲरो पण आहे, तर रस्ता चुकायला होतं थोडंसं, असं स्ट्रेटवर जायचं आहे. आणि बघू शकता समोर तटबंदी किल्ल्याची दिसते, समोर हा पूर्ण कोरीगड. तर मित्रांनो आपण या वाट्यातनं पुढे आलो रस्त्यातनं, इकडे एक अकोली रॅलीला राहायला रस्ता आहे. समोर किल्ले कोराईगड समोर बघू शकता हा कोराईगड आणि त्याची पूर्ण तटबंदी भक्कम आहे. हा स्टॉल आहे इकडे. आणि जो माझ्या पाठी जो हा बोर्ड बघू शकता, पूर्ण किल्ल्याचा इतिहास माहिती याच्यावरती, याला पूर्ण वाचून वरती जायचं आहे आणि वरती कचरा वगैरे प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे टाकायचा नाही आहे. तर आपण किल्ल्यावर जाऊया. इसवी सन 15व्या शतकात बांधलेला हा किल्ला समुद्र सपाटीपासून 3050 उंचीवर आहे. वातावरण स्वच्छ असल्यावर या किल्ल्यावरून तिकोना, तुंग, तोरणा, मोरगिरी नजरेस पडतात. कोरीगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे 15व्या शतकात निर्मिती केली असावी. इसवी सन 1657 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात जोडला. महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्यावर खूप सारे बांधकाम करण्यात आले. या किल्ल्याच्या इतिहासामध्ये दुर्दैवी घटना म्हणजे 11 मार्च 1818मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यावर हल्ला केला आणि तोफांचा मारा करून दारुगोळ्याचे कोठार उद्ध्वस्त केले. ब्रिटिश आणि मराठा सैन्यामध्ये सलग हा लढा 3 दिवस चालू होता, पण शेवटी 14 मार्च 1818मध्ये हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात घेतला. ब्रिटिशांच्या कालखंडात हा किल्ल्यावरती खूप मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली होती. पुढे आपण 5 मिनिटाची किंवा 10 मिनिटाची चढाई करून आले वरच्या साईडला. इकडे बसायला कट्टा वगैरे आणि इकडे गुहा आहे समोर, पूर्ण दगडाच्या कातळ कड्यामध्ये खोदून बनवलेली आहे, बघू शकता. पूर्णपणे दगडाच्या कातळ कड्यामध्ये. इकडे खिडकी सुद्धा एक दिलेली आहे आणि हा पायरी मार्गावर जायचं. कमीत कमी याच्यामध्ये 20 ते 15 माणसं बसू शकतील अशी गुहा ही. याच्या बाजूला पण एक गणरायाचं मंदिर आहे, ते बघूया.
हे पण दगडाच्या कातळकड्यामध्ये कोरून केलेलं आहे आणि शिवकालीन गणरायाची मूर्ती. आणि वरच्या साईडला हा जो पायरी मार्ग आहे हा सध्या इंस्टावरती खूप जरा फेमस आहे. याच्यावर जे पावसामध्ये जे पाणी येतं मोठ्या प्रमाणामध्ये ते इथले व्हिडिओ आहेत ते. मित्रांनो, आपण पहिली जी खालची गुहा चढून आल्यावरती च्या डाव्याच साईडला, उजव्या साईडला एक गुहा आहे, ती बघूया. बघू शकता पूर्णपणे खडक आहे आणि पूर्णपणे खडकाला कातरून ही गुहा किंवा ही पाण्याची टाकी असू शकते बनवलेली आहे. दगडाच्या कातळ कड्यात खोदून केलेली ही पाण्याची टाकी आहे व या टाकीमधील पाणी वर्षाचे 12 महिने आहे. या पाण्याच्या टाकीमधलं पाणी पिण्यायोग्य आहे. हे पाणी आपण पिऊ शकतो. आणि वरच्या साईडला, उजव्या साईडला किल्ल्यावर जायला रस्ता आहे. हा बघू शकता पूर्ण पायरी मार्ग आहे. तुम्ही जर फॅमिली येत असाल, ज्याचा पहिला ट्रेक असेल त्यांनी आवश्यक हा ट्रेक करा. खूप सोपी चढाई आहे, दमछाक कमी होईल पहिला ट्रेक असेल त्याचा. इकडे बसण्यासाठी बाकडे लावलेले आहेत. इकडे एक गुहा आहे पूर्ण आतमध्ये दगडामध्ये. आणि कोरीगडाची बघू शकता पूर्ण ही पणे भक्कम अशी तटबंदी, अप्रतिम आहे किल्ला, खूप मस्त. मित्रांनो, आपण त्या 2 नंबर गुहेच्या पासून वरती आल्यावरती 5 ते 6 मिनिटावरती आपला गणेश दरवाजा दिसतो, तो तुम्हाला दाखवतो. तो अजूनही पण भक्कमपणे उभा आहे, याची तटबंदी पण बघू शकता. आणि हा गणेश दरवाजा, ते वरचं जे बुरुज दिसतं त्या साईडचं, ते आता संवर्धन करून बनवलेलं आहे. आणि बघू शकता अजूनही किती मस्त उभा हा महादरवाजा, गणेश दरवाजा. आणि वरती याच्या यायला पायऱ्या बघू शकता. इकडे पारीकरांसाठी ही खोली असू शकते. मित्रांनो, बघू शकता ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी अजूनही पण भक्कम उभी आहे. तो बुरुज, हा गणेश दरवाजा. आणि वरती बघू शकता ह्या साईडला गुहा आहे, ती आता बघूया आपण.
ही पण पूर्ण दगडाच्या काचा काढत बनवून बनलेली छोटी गुहा आहे. देवळी याला बोलू शकतो आपण. इकडे पण दिसते गुहा. पाण्याच्या टाक्या, पण त्यामध्ये पाणी नाहीये. आणि हे बघू शकता किती भक्कमपणे बुरुज अजून उभा आहेत. आणि आपण आलेले पूर्णपणे गडावरती आणि खूप असं थंड हवा लागते. बघू शकता ते इतकं थंड वातावरण आहे, खूप मस्त वाटते. मध्येच पाऊस, मध्येच ऊन आहे. आणि बघू शकता पूर्णपणे आपण गडावरती आलेलो आहेत. त्या साईडला बघू शकता पूर्णपणे भक्कम अशी तटबंदी उभा आहे. इकडे पाण्याचं टाक आहे मोठं, पहिले आपण ते बघू. खूप मोठं असं हे पाण्याचं टाक आहे, पूर्णपणे भरलेलं आहे पावसाने. आणि पाऊसही आता ऑक्टोबर महिना चालू आहे तरी पाऊस येतोय जातोय. बघू शकता पूर्णपणे भरलेलं आहे. आणि किल्ल्याच्या चारी साईडने तटबंदी आहे. तिकडे पण झुमकून दाखवतो, ते पण पाण्याचं टाका भरलेलं आहे. इकडे मंदिर आहे. इकडे ट्रॅक्टर आणि आणून ठेवलं ट्रॅक्टर इकडे. बहुतेक किल्ल्यावरती संवर्धनाचं काम चालू आहे. बघू शकता ट्रॅक्टर. इकडे तलाव पूर्णपणे भरलेलं आहे पूर्ण. आणि फर्स्ट टाइम मी बघतोय एवढं गडावरती पाणी आहे, पाणी टाकेत. इकडे आपण महादेव शंकर मंदिरात जाऊया. आणि इकडे बघू शकता 4 तोफा आहेत. हे महादेवचं मंदिर. हर हर महादेव. हे आपण तोफ बघूया. दोन साईडला दोन मोठे आहेत आणि दोन मध्ये छोट्या तोफ आहेत. खरंच खूप. आणि आज वातावरण खूप छान आहे किल्ल्यावर. तुम्ही लास्ट पर्यंत बघू शकता, इतकं सुंदर बांधकाम आहे ना किल्ल्याचं. तटबंदी आहे तशाच आहेत. तर मित्रांनो आपण आता त्या महादेवाच्या मंदिराच्या पुढे आल्यावरती तर बघू शकता आपण पुन्हा तलावाजवळ आलेलो आहेत. पूर्णपणे भरलेले पावसाने बघू शकता. बघू शकता पूर्णपणे भरलेले. आणि काही हप्त्यापूर्वी इकडे पूर्ण पाणी होतं.
ही खाली समोर अकोली व्हॅली आहे आणि खाली आंबोली गाव बघू शकता. ही खाली जी दरी साईड दिसते आणि समोर आपण आलो तिकडनं तर बस स्टॉपवर इकडे लोणावळा साईड तिकडनं. आणि समोर बघू शकता जी आपल्या खाली जी तटबंद दिसते तो आपला भगवा ध्वज झूम करून दाखवतो, तो आपल्याला खाली दिसतो. आणि खाली दरी बघा किती मोठी आहे आणि ही तटबंदी बघा किल्ल्याची आणि हा वरचा पूर्ण पठार. खूप म्हणजे आज मला खूप आज या ट्रेकला मजा आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला पुढे त्या झेंड्याजवळ जाताना पुढे पाठीमागे बघू शकता, तिकडे बुरुजाकडे जाताना आपल्या इकडे पाण्याच्या टाक्या दिसतात. ह्या बघू शकता पूर्ण दगडाच्या कातळ कड्यामध्ये खोदून आहेत, पूर्ण आतमध्ये आहेत. इकडे पण आहे आणि हा रस्ता आतमध्ये झाला पायरी मार्ग. इकडे पण आहे पाणी टाकी, ती पण पूर्ण आतमध्ये आहे, पूर्ण खाली कातळ कड्यात कोरून गेलेली आहे. इकडे पण आहे, इकडे पाणी थोडंसं. आणि तुम्हाला अजून एक दाखवतो, हे पूर्ण आतमध्ये आहे कातळ कड्यामध्ये. बघा बघू शकता पूर्ण दगडामध्ये कोरून गेलेली आहे आणि पूर्ण खाली आहे दगडामध्ये, डीप आहे पूर्ण. बघा हा गेलाय खाली,
त्यामध्ये काय आहे काय बघायला पाहिजे ना, काहीतरी असायचं. हे बघ, सुंदर आहे, मस्त आहे.
पूर्ण आतमध्ये. फर्स्ट टाइम अशा गडावर टाक्या बघितल्या. तिकडे गणपतीचं शिल्प आहे दगडामध्ये, खरंच खूप छान काम शिवकालीन. आपली महाराष्ट्राची सुंदर सह्याद्री पूर्ण हिरवागार आणि बघू शकता किल्ल्याच्या चारी साईडला तटबंदी आहेत. पूर्णपणे आपण किल्ल्याच्या लास्ट पॉइंटला आहे, झेंडा बुरुज बघू शकता आणि आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज. खाली गाव आहे.
तर आपण झेंडा बुरुजच्या पुढे आल्यावरती आपल्याला इकडे मोठी तोप दिसते. पहिल्यांदा आपण 4 तोपा बघितल्या महादेवाच्या मंदिराजवळ. ही तोप बघू शकता किती मोठी आहे. इथे बघू शकता त्या टायमाला इथे वात लावत होते, हे होल दिसतोय. आणि ते गोळा आणि त्याच्यामध्ये बारूद टाकून इथे याचा वरनं हल्ला करत होते. आणि समोर कोराई देवीचं मंदिर आहे, गडाची ग्रामदेवता. तर आपण तिकडे जाऊया, देवीचं दर्शन घेऊया. आई कोराई देवी किल्ल्याची ग्रामदेवता. आणि समोर चोर दरवाजाकडे जायला मार्ग आहे इकडनं. इकडे बघू शकता हा दीपस्तंभ आहे. आणि आई कोराई देवीचं मंदिर बघू शकता, पूर्णपणे छान मंदिर आहे. पूर्ण किल्ल्याला मंदिराला रंगरंगोटी केलेली आहे.
एक डोंगर दिसतो आणि त्याच्या पुढे घनगड आहे. तो किती अजून बसला? 15 मिनिटं ना बसला.
तर आपण पुढे आई कोराई देवीच्या मंदिराच्या उजव्या साईडला आल्यावरती तुझा रस्ता येतो असा हा तटबंदीने वरनं इथं सांभाळून यायचंय. आणि इकडे हा चोर दरवाजा दिसतो, बघू शकता. आणि इकडेच गडावर वरनं इथनं जो वॉटरफॉल जातो इथं इथून जातं पाणी सगळं, जे जेव्हा गडावरचं टाक्यांचं पाणी पूर्ण फुल भरतं. दाखवतो तुम्हाला. आता पाऊस कमी म्हणून नाही तर पूर्ण ह्या रस्त्यावरती पाणी असतं पूर्ण. बघू शकता चोर दरवाजा पूर्ण. आणि पुढे ती तटबंदी, हा पूर्ण इथनं वॉटरफॉल सारखं पूर्ण इथनं पाणी धबधब्यासारखं सारखं पूर्ण इथनं पाणी खाली येतं, डायरेक्ट खाली. तर आपण चोर दरवाजाकडे चाललोय. इकडे खाली एक चोर दरवाजा आहे, तो पहिला आपण बघितला. त्याच्या पुढे आता ही सावी तोप आपल्याला बघायला दिसते. इकडे इकडे एक पाण्याची टाकी आहे समोर, ती बघू शकता पूर्णपणे भरलेली आणि स्वच्छ पूर्ण पाणी. म्हणजे गडावरती कुठेच पाण्याचा साठा कमी नाहीये. आणि ही पूर्ण तटबंदी आहे, त्याच्या पुढे चोर दरवाजा, आपण तोही बघू.
माहित नाही जागा अशी.
आता आपण त्या सहाव्या तोपच्या पुढे आल्यावरती म्हणजे पुढे हा मध्ये चोर दरवाजा आहे. आणि इकडे बघू शकता हा शेवटचा स्टॉप आहे किल्ल्याचा. आणि बघू शकता किती मोठी भक्कम तटबंदी आहे. इकडे दरवाजा असू शकतो किंवा नाही याचा आपण अंदाज लावू शकत नाही. तर मित्रांनो आपला पूर्णपणे गड भ्रमंती करून झालेला आहे. आणि महत्त्वाची सूचना परत तुम्हाला सांगतो, जर तुम्ही कोरीगडला भेट देत असाल तर लोणावळ्यापासून भांबर्डी या गावात जाणारी बस पकडायची. तिथनं तुम्हाला पेठ शहापूर या गावात तुम्हाला ती बस ST पोहोचवेल 10 वाजेपर्यंत. तुम्ही तुमचा पुढचा ट्रेक तुम्ही चालू करू शकता. त्यानंतर तीच बस परत 2:30ची बस आहे. बरं, जर ती आज तुमची बस मिस झाली तर ती तुम्हाला पर्सनल व्हेकल किंवा टेम्पोने तुम्हाला लोणावळ्यापर्यंत जायला लागेल एक्स्ट्रा पैसे देऊन.
तर शक्यतो तुम्ही लवकर गड उतार करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.